नमस्ते शेतकरी बांधवांनो, आज आपण आलोय पलूस तालुक्यातील अंकलखोप या गावी. या ठिकाणी माने साहेब यांचं प्लॉट आहे, ऊसाचा प्लॉट आहे, हा सुरूचा प्लॉट आहे. या ठिकाणी आपण पाहतोय की ऊसांची संख्या या इकडे दाखवतो तुम्हाला. ऊसांची संख्या बघा एका गड्ड्यामध्ये 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17 आणि एक 18 संख्या आहे फुटव्यांची. आणि सरासरी जर आपण ह्या ठिकाणी ऊसाची पेऱ्यांची अंतर बघितलं ऊसामधील पेऱ्याचं, तर एक वीत म्हणजे साधारणतः 8 इंच ते 9 इंच, 9 इंचपर्यंत हा अंतर आहे पेऱ्यातील. आणि संख्या जर बघितली आपण आता मोजून किती संख्या आहे पेऱ्यांची, तर या ठिकाणी बघतोय आपण 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12 संख्या आहे पेऱ्यांची. आणि हा ऊस अजून ह्या ऊसाला 6 महिने पूर्ण व्हायचे, तरी देखील अल्विरॉन ऑर्गॅनिकची टेक्नॉलॉजी वापरून योग्य पद्धतीनं खतांचं नियोजन करून या ठिकाणी शेतकऱ्यांनी हा अत्यंत चांगल्या प्रतीचं प्लॉट डेव्हलप केलेला आहे. याबद्दल शेतकऱ्यांची काय प्रतिक्रिया आहे, त्यांचं मनोगत आपण जाणून घेणारच आहोत. धन्यवाद.